हॅलो, अभिजित पाटील आहेत का धाराशिव कारखान्याचे?
हा. हो, बोलतोय. होय.
मी शेतकरी बोलतोय खडकी घाटून. माझं नाव आहे वाघरामार यांना साहेब.
हा.
ते बबनदादा शिंदेच्या कारखान्याचे माढ्याचे लोक आलते आणि आबाबद्दल विरोधीत बोला तुम्ही म्हणून असं भयभीत होते लोकांना आमच्या गावामध्ये.
हा, नमस्कार, बोला की.
तर 4-5 लोकांच्या त्यांनी मुलाखती घेतल्या.
बर.
मी म्हणलं ह्यांचा उसळ गेला नाही आणि काय नाही, कशाच्या मुलाखती घेतात? मग नाही नाही म्हणले, दुसऱ्या ते काही लोकांनी त्या सावंतचं नाव घेतलं, काही त्या ह्याच्या मारवाड्याच्या कारखान्याचं नाव घेतलं.
हा. हा.
ते म्हणले नाही नाही नाही, अभिजित पाटलाबद्दलच बोलायचं.
हा.
अरे मी म्हणलं ह्यांचा उसच गेला तर काय बोलतात म्हणलं हे. त्या बाबतीत त्यांना तुमच्याबद्दल असं रॉंग बोला म्हणायचे. आणि काही ज्या लोकांचा ऊस गेला नाही, काही गावातल्या तर 4-5 मुलाखती घेतल्या त्यांनी.
बर, खोटं. हा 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 खोटं करत असतील.
पण मी म्हणलं आणि रवळसगावर चहा पेत होतो आम्ही. मी म्हणलं अभिजित पाटील देवासारखे माणसं आहेत, काटा क्लिअर आहे, ऊसाचं बिल टायमाला देतात.
हा हा.
एक 2-3 दिवस 8 दिवस मागं पुढे होऊ शकतो म्हणलं बिलाचं. मग ते उठून पळाली तिथून.
हा.
आणि एका माणसाला गाठायचं ना आपलं रानात 2 किलोमीटर न्यायचं आणि त्याची मुलाखत घ्यायची, असं असं बोला मग.
बर बर. हा.
आमच्यातला एक शेतकरी म्हणला ह्या सावंतने बिल दिलं नाही, मारोड्याने बिल दिलं नाही, त्यांचं नाव घेऊ नका म्हणले, अभिजित पाटलाचं नाव घ्या असं म्हणायचे ते. आणि माढा कारखान्याचे लोक होते ते, बबनदादा शिंदेच्या कारखान्याची.
हा.
अशा इथं खाली आपल्याकडे गजानन तुम्ही चालवतात ना, तिकडे सुद्धा काय त्यांनी मुलाखत घेतली.
हा, नाही. हो. नाही, इलेक्शन लागले आता.
हे इलेक्शन लागले बाबा, आम्ही ना पाठीमागे 8-8 दिवस येऊन तिकडे प्रचार करतो आणि तुम्ही निवडून बी येणार आहेत, तसं काही अडचण नाही.
होय होय होय.
पांडुरंग तुमच्या पाठीमागे आहे.
होय. हा, धन्यवाद धन्यवाद. काय 3,500 भाव दिल्यामुळे काय झालंय, यांच्या पोटात कालवायला लागले लोक, यांना विचार लागली ती, म्हणून ही काहीतरी खोटं करून बदनाम करायचं चाललंय.
<laughs> हो, हा हा हा, हो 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 हो, हा, बदनाम करायचं राव आहे त्यांचं. आमच्या लक्षात आलं ना, दुसऱ्या कारखान्याचं नाव घेतलं की मी म्हणलं चोराखळीचा भाव विचारा, ह्याचा विचारा.
हा.
त्या ते म्हणले नाही नाही, ते ह्याचं नाही विचारायचं, बाकीच्या कारखान्याचं नावच घेऊ नका म्हणायचे, फक्त त्यांच्याच कारखान्याचं नाव, त्या अभिजित पाटलाचं नाव घ्या म्हणायचे.
हम्म.
आम्ही म्हणलं बिल व्यवस्थित येतात, काटाव क्लिअर आहे म्हणलं त्या माणसाचा आणि सगळं ओके असून तुम्ही असं रॉंग का म्हणून बोलला होतात? नाही नाही म्हणले, तुम्ही बोलू नका म्हणले सर, तुम्ही बोलूच नका.
हा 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 हा.
हां, आता ते खोटं करायला लागले.
खोटं करते ती, पण खोटं टिकत नसतंय. काय हं.
नाही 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 ना, नाही ना बा.
होय, आणि विठ्ठलाच्या आहे ना आपल्या पाठीशी.
हो आहे ना, पांडुरंग आहे ना.
विठ्ठल आपल्याला यांना बघून घेतो पांडुरंग, आपल्याला काय.
हो चालते चालते, ओके ओके हो.
हो, धन्यवाद धन्यवाद बरं का. ओके.
मी येतो आबा, 100% येतो.
प्रचारात या माझ्या.
8 दिवस स्वतःची गाडी घेऊन येतो मी.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
<laughs> हो, thanks आबा.
ओके हो.
हो.